माई सावित्रीबाई फुले यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून शिक्षण देण्याचे महान कार्य करणारी माई फातिमा शेख हे काल्पनिक पात्र असल्याचा दावा दिलीप मंडल यांनी केला. 2024मध्ये त्यांनी हा दावा केला, जेव्हा वर्तमानाच्या सरकारने त्यांना उच्च पदावरती नियुक्ती दिल्यानंतर त्यांचा हा दावा संशयात्मक आहे. 2024ला मीच काल्पनिक पात्र निर्माण केलं असं ते म्हणतात, परंतु अनेक वर्षापासून महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या सोबत असलेल्या या सहकारीवर लिहिल्या जात आहे.
म्हणण्यानुसार फातिमा शेख ही त्यांची निर्मिती आहे, तर त्याविषयीचे संदर्भ उपलब्ध नाहीत. दिलीप मंडल यांची माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या सल्लागारपदी ऑगस्ट 2024 मध्ये नेमणूक झाली होती. दिलीप मंडल यांनी त्यांच्या लिखाणाच्या संदर्भावरून ट्विट करत दिलगिरी व्यक्त केलेली आहे. तर दिलीप मंडल यांची ही मोठी खरं तर कबुली या ठिकाणी पाहायला मिळते. माहिती प्रसारण खात्याच्या सल्लागारपदी दिलीप मंडल यांनी ते आहेत आणि त्यांनी हा मोठा दावा केला आहे. तर दिलीप मंडल यांनी केलेल्या या वक्तव्यानंतर सत्यशोधक चळवळीकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. दिलीप मंडल हे मूर्तिकार आहेत, इतिहासकार नाहीत, अशी प्रतिक्रिया यावेळेस देण्यात आलेली आहे. तर सावित्रीबाई फुलेंच्या पात्रात फातिमा शेख यांचा उल्लेख आहे, अशी माहिती JNUचे प्राध्यापक डॉक्टर मिलिंद आव्हाड यांनी दिली आहे.
मंडल यांचं हे म्हणणं सपशेल झूट असंच आहे. याचं कारण ते मूर्तिकार आहेत, ते इतिहासकार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं. फातिमा शेख यांच्याबद्दल त्यांनी जे लिहिलं आहे की ती माझी स्वतःची काहीतरी निर्मिती होती, मी असं काल्पनिक पात्र त्याच्यामध्ये घातलेलं आहे, तर हे अत्यंत खुद्द फातिमा शेखांवर, सावित्रीबाईंवर, फुल्यांवर आणि एकूण सत्यशोधक चळवळीचा जो इतिहास लेखन झालाय त्याच्यावर अन्याय करणारी ही गोष्ट ठरेल.
फातिमा शेखचा उल्लेख हा सावित्रीबाईंच्या पत्रात आलेला आहे आणि त्याच्यानंतर फातिमा शेख किंवा त्यानंतर महात्मा फुलेंची शाळा जिथे होती, म्हणजे भिडेवाडा जिथे होतं घर पुण्यामध्ये, तर ती मुस्लिम वस्ती आहे. आजही तुम्ही बघितलं तर तुम्हाला तिथे दलित पूर्वाश्रमीची अस्पृश्य वस्ती दिसेल किंवा मुस्लिम वस्ती दिसेल आणि तिथे महात्मा फुलेंचा वाडा आहे. तर त्यांचा जो दावा आहे हा त्यांना माहीत असेल. माझं त्याच्याबद्दल काही मत नाही, पण माझं असं मत आहे की फातिमांचा उल्लेख हा सावित्रीबाईच्या पत्रांमध्ये आहे.